DNA news Nashik, शोध सत्याचा.
मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा, खाली करा. नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. कामगार एकजुटीचा.
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ देण्याबाबतची ऑनलाईन वेबसाईट तसेच पोर्टल कामगारांना व्यक्तिगत अर्ज दाखल करण्यासाठी बंद ठेवण्यात आलंय. यामुळे बांधकाम मंडळाचं संपूर्ण कामकाज कोलमडून पडलं असून शासनाच्या 32 योजनांच्या लाभापासून बांधकाम कामगार वंचित राहत आहेत. दरम्यान या योजनांचा लाभ बांधकाम कामगारांना मिळावा यासाठी आयटकच्या वतीनं विभागीय कामगार आयुक्त कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यावेळी विभागीय कामगार आयुक्त विकास महाजन यांना विविध मागण्यांचं निवेदन देखील सुपूर्द करण्यात आले. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ केवळ तालुका स्तरावर सुरू असलेल्या कामगार सुविधा केंद्रावर अर्ज करण्याची अट घालण्यात आली होती. ही केंद्र देखील पूर्णपणे सुरू झालेली नसल्यानं कामगारांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. लाखो कामगारांची कामं या भोंगळ कारभारात अडकून पडलेली असताना आचारसंहितेदरम्यान वेबसाईट सुरू ठेवण्याबाबत उच्च न्यायालयानं आदेश पारित केले होते. मात्र तरी देखील वेबसाईट बंद ठेवण्यात आली. यामुळे तालुका केंद्रांवरील कामकाज संपूर्णपणे कोलमडलं आहे. यामुळे तालुका केंद्रावर संपूर्ण कामकाज सोपवून केंद्रीकरण केल्यामुळे कंपनी आणि तेथील कर्मचाऱ्यांची मक्तेदारी वाढणार असल्याची भीती व्यक्त करत याबाबत लवकरात लवकर उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत आयटक पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
साठी अनेक लढे आपण दिलेले आहेत आणि त्या लढ्यामध्ये मग ते मुंबईपर्यंत त्या आझाद मैदानावर 15-15 दिवस, महिना महिना भर त्या ठिकाणी भगिनी अगदी हाल अपेष्टा सहन करून लढल्या आणि लढल्या तर त्यात त्यांना यश हे प्राप्त झालं. 5-5 हजाराचा त्या ठिकाणी वाढीव निधी त्यांना प्रत्येक महिन्याला मंजूर झालेला आहे. म्हणून लढणाऱ्याचा त्या ठिकाणी कधी पराजय होत नाही, फक्त लढलं पाहिजे. आणि एकाच जसं म्हणतात, एका यात्रेने देव काही भेटत नाही. त्या ठिकाणी अनेक यात्रा केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तो देव प्रसन्न होतो. तसंच या सरकारला जोपर्यंत तुम्ही नमवत नाही तोपर्यंत हे सरकार जागा होणार नाही. अनेक योजना या ठिकाणी आपल्याला भीमा पाटलांनी आपल्या पुढे मांडलेल्या आहेत आणि त्याची जाणीव करून दिलेली आहे की ह्या ज्या काय आहे मूलभूत ज्या गरजा आहे आपल्या, त्या गरजा आपल्याला मिळायला पाहिजे. अण्णाभाऊ साठे सांगत होते की त्या टाटा बाटा कुठे आमचा हक्काचा वाटा, हे त्यांची मागणी होती की आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि ह्या देशाचे नागरिक असताना आम्हाला या देशामध्ये राहण्याचा हक्क आहे, तो हक्क आम्हाला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. ही जाणीव त्या आपल्या अण्णाभाऊ साठेंनी करून दिली आहे. म्हणून आपले जे काही असे नेतृत्व होतं की ज्यांनी समाजासाठी सर्व आयुष्य वेचलं, ते हे सांगत होते, समाजाला जागा करत होते की तुम्ही जागे व्हा, तुम्ही जागे व्हा, तुमचे हक्क त्या ठिकाणी मिळवा. म्हणूनच हा लाल बावटा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लढण्याची ताकद देतो. आणि तुम्ही एकटे दुकटे नसतात, समाजामध्ये अनेक अशा संघटना आहेत की कष्टकऱ्यांच्या संघटना आहेत की घामाचं दाम हे मिळालं पाहिजे. मग तो शेतकरी वर्ग असेल, शेतमजूर असेल, अनेक त्या ठिकाणी जसे तुम्ही बांधकाम व्यवसायातले कामगार आहात, तसे अनेक उद्योगामधले जे कामगार आहेत ते सुद्धा आपल्या हक्कासाठी रस्त्यावर लढाई केल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी आपले न्याय मागण्या पूर्ण होत नाही. तसंच तुम्ही जे काही आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, तुमचंही मनापासून कौतुक केलं पाहिजे की तुम्हालाही मी सर्वांना उपस्थितांना त्या ठिकाणी लढणाऱ्या सर्व बंधू भगिनींना रेड सल्यूट करतो की लढा लढा, तुमच्या मागे आमचा जो काही आयटक नाशिक जिल्हा असेल, त्याचप्रमाणे विविध आमच्या संघटना आहेत, ते कामगार सुद्धा तुमच्या पाठीशी राहतील. आणि वेळ प्रसंगी सर्व उद्योगातील कामगार यदा कदाचित मुंबईवर त्या ठिकाणी
Bureau report, DNA Nashik news, Nashik.